ramaagrotech, शेती तुमची, खात्री आमची.
हा ऊस नव्वद दिवसामध्ये किंवा शंभर दिवसामध्ये जवळजवळ सरासरी आठ ते नऊ कांड्यावर हा ऊस आहे.
पंचवीस टक्के बी खर्च नाही रासायनिक खताचा आणि ह्याच्यात.
रामकृष्ण हरी. मी रामा ॲग्रोटेक प्रतिनिधी सुभाष बदे, शेडगाव. तर आपण या ऊसाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. या ऊसाच्या प्लॉटला शेतकऱ्यांनी पूर्ण आपल्या रामा ॲग्रोटेक कंपनीचे प्रॉडक्ट वापरून आणलेला हा ऊस आहे. तर आपण या पहिल्यांदा शेतकरी यांची ओळख करून घेऊ.
बाळासाहेब भदे, शेडगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर, गट नंबर चौसष्ट. शेतकरी मित्रांना, सव्वा एकराचा प्लॉट आहे माझा. रामा ॲग्रोचं सगळं आपण हे प्रोजेक्ट वापरलेले आहे.
तर शेतकरी मित्रांनो, मी या बाळासाहेब बदे यांच्या प पहिल्यांदा या ऊसाची लागण तारीख आहे तीस सहा दोन हजार पंचवीस. तर आजपर्यंत आज आज या दिवशी शंभर दिवस ऊस झालेला आहे पूर्ण. तर या प प्रथम यांना मी ऊस लागवडीनंतर रामा ॲग्रोटेक प्रॉडक्ट कंपनीचे प्रॉडक्ट रूट मॅजिक, मायक्रोन्यूटन आणि बायोशक्तीचे आळवणी दिली होती. आणि त्यानंतर यांनी दोन महिन्यानंतर ऊस स्पेशल दिल्यानंतर हा ऊस नव्वद दिवसामध्ये किंवा शंभर दिवसामध्ये जवळजवळ सरासरी आठ ते नऊ कांड्यावर हा ऊस आहे.
असं ऊस शेती जी करताय तुम्ही पारंपरिक, कळतापासून शेती करताय, बरोबर आहे.
जसं कळतापासूनच शेती करतोय. हो.
कळतापासून आता जो असा ऊसाचा जो रिझल्ट आलाय तो कसा आहे म्हणजे रिझल्ट आता?
हां हां
आता ह्या जे रामा ॲग्रोचं जे आपण वापरलंय ह्याचा शंभर टक्के रिझल्ट आम्हाला आलेला आहे त्याचा.
हां,
इथून मागं दहा सव्वीस असू द्या, पंधरा पंधरा असू द्या, कुठलाही प्लॉटचा रिझल्ट असा आलेला नाही.
बरं, आता तुम्हाला जे हे प्रोडक्ट तुम्ही ड्रम वापरले आहेत, पहिलं तुम्हाला ऊसाला खत घालाय कशाने आणावं लागायचं?
<laughs> डायरेक्ट ह्याने आणायचो आम्ही जाऊन खतं जे आणायचो ते आपलं टॅक्टर टॅ
ट्रॅक्टरमध्ये, बैलगाडीमध्ये
ट्रॅक्टरमध्ये.
ट्रॅक्टरमध्ये आणायचो ट्रॅक्टरमध्ये आणायचो तिथून घरी टाकायचो, तिथून इकडून उचलायचो, तिथून वावराला टाकायचो, पण त्याचा शंभर टक्के रिझल्ट नाहीच.
हां हां. आणि जमिनीचा पोत?
आणि जमिनीचा फौज एकदम कडक राहायचा. आता एकदम जमीन भुसभुशीत आहे.
भुसभुशीत राहते जमीन.
आता पहिलं जे कष्ट होतं तसं कष्ट राहिलंय का आता?
नाही नाही, आता ठीक बघ, आपण पाणी सोड पाण्यामधून ड्रमामधून सोडून देतोय ना, ते कष्टच नाही.
हां, आता तुमचे जो ऊसाचं जे ग्रोथ आहे किंवा कांडी आहे आता किती कांड्यावरती आहेत सर बघा?
हो,
सर आता हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ कांड्यावरती आहे.
आठ नऊ कांड्या ऊस आहे ना, आठ ते नऊ.
आणि पानाची कॅनोपी कशी आहे?
पानाचे कॅन एकदम शंभर टक्के एकदम पांगून आहे एकदम, नाही तर असे सुरकुटल्यावर राहायचे रासायनिक खतामध्ये.
आता ही केंड बघितल्या सुरुवातीला तुमचा विश्वास बसला का एवढ्यात? म्हणजे पहिलं तुम्हाला ट्रॅक्टरने टाकायची सवय आहे आणि एवढ्यात येईल का असं वाटलं का तुम्हाला?
नाही म्हणजे <laughs> नाही नाही, बळच वळालो आम्ही.
हां,
<laughs> माहीत तुमच्याकडे बळच वळालो ही.
होय ना?
हो,
म्हणजे तुम्हाला वाटलं असेल की पाच लिटरमध्ये कुठं ऊस येईल का असं काय वाटतं?
ऊस येईन का?
म्हणजे
नाही ना, त्याच्या आम्हाला गॅरंटीच नव्हती येईन म्हणून.
कसं आहे, ताकद आहे का ह्याच्यात?
आता ह्याच्यात भरपूर ताकद आहे, शंभर टक्के ताकद आहे. आताच ताकद दाखवत आहे इतकी मोठी
<laughs> एका ट्रॅलीची ताकद आहे का एका केंडात?
आहे ना.
है ना?
हो, मग आता आम्ही जी रासायनिक खत वापरत होतो ती माती का खत हेच आम्हाला कळत नव्हतं, पण टाकीत होतो आम्ही.
हम्म. आता हे कसं आहे प्युअर
प्युअर आहे हे खत. आणि ह्याला काय खर्च किती आहे ह्याचा? लय खर्च, पंचवीस टक्के बी खर्च नाही रासायनिक खताचा.
कमी
आणि ह्याच्यात
सर यांना सरासरी आतापर्यंत तीन महिन्यामध्ये आपल्या रामा ॲग्रोटेकचे तीन हजार रुपये खर्च झाला आहे.
आणि मेहनत. हां, तीन हजार रुपये,
तीन ते साडेतीन हजार रुपये तीन ते साडेतीन हजार रुपये खर्चामध्ये यांचा आठ नऊ कांद्यावरती ऊस असून एका म्हणजे डोळ्याला पंधरा पंधरा प ऊस येतं, म्हणजे प पंधरा फुटवे येतं कम्प्लिटली मोजून पंधरा राईट आहे तिथं.
पंधरा फुटवे.
आणि प्रत्येक फुटव्याची साईज एकदम मजबूत अशी, कांडीची लांबी, कांडीची रुंदी, जाडी सगळं व्यवस्थित आहे. तर यांना आपण फक्त आत्ता सध्या ऊस स्पेशल दिलं होतं आणि ऊस स्पेशलचा एवढा जबरदस्त रिझल्ट आहे की एवढा वातावरण पावसाचं असून देखील सतत आता महिना झालं
पा पाणी किती होतं रानात आता मध्ये?
गुडघे इतकं पाणी होतं पंधरा दिवस.
गुडघे इतकं.
मुळी बिळी बंद पडली का, पिवळा पडला का?
नाही नाही काहीच परिणाम नाही झाला त्याच्यावरती.
तर त्याच्यासाठी आपण रोट
तर त्याच्यासाठी आपण आपल्या रामा ॲग्रोटेक कंपनीचं अतिशय पॉवरफुल असं रूट मॅजिक दे दिल्यामुळे यांना एकरी आपल्याला दोन पुड्या दिल्या तर सर प्रत्येक वेळेस दोन दोन पुड्या दिल्या तर सरासरी चार पुड्याची आपल्या रामा ॲग्रोच्या रूट मॅजिक चार पुड्याची अशी किमी आहे की म्हणजे महिनाभर ऊस पा पा ऊसात गुडघे इतकं पाणी असून ऊसाला कुठेही पिवळपणा किंवा काही असा टिपका ट्रॉप काहीच नाही, एकदम केनोपी एकदम व्यवस्थित अशी आणि ऊसाला काळोखी बी एकदम व्यवस्थित आहे.
कमाल आहे. आता इथून पुढं वापरणार का तुम्ही?
शंभर टक्के शंभर टक्के ना सगळ्या शेतीलाच हे वापरणार, कांद्याला हेच वापरणार, ऊसाला हेच वापरणार, तुम्हाला जे जे वस्तू आहे हेच वापरणार.
<laughs> नाही,
इतर आम्ही रासायनिक खत अजिबात वापरणार नाही आणि त्याची काळाची गरज आहे.
काळाची गरज आहे आता म्हणजे. आणि सरांचं मार्गदर्शन कसं असतं वेळोवेळी
नाही नाही येळे येळे त्यांनी नेहमी फोन त्यांचा असतो, कसं काय असतं आम्ही बी टेटसला ही टाकून देतो की बा चार शेतकऱ्यांना बी त्याची माहिती व्हावा, म्हणजे चांगलं पावसावा, वाईट तर कोणी पावसा पण चांगलं पावसावं.
माहिती हो, चांगलं पोचावं. हां, कंपनीबद्दल काय सांगचाल, कशी कंपनी,
नाही कंपनी म्हणजे एकच नंबर कंपनी.
शेतकऱ्याच्या हिताची कंपनी का?
हिताच्या ना हिताच्या ना शेतकऱ्याच्या हिता असून त्याचा फायदा एकदम म्हणजे कण टू कण गरीब शेतकऱ्याने ही ही वापरावं.
फायदा
तर आपण बदे साहेब, आपण आपल्या शेतकरी मित्रांना काय सांगता आपल्या कंपनीबद्दल का प्रॉडक्टबद्दल? प्रॉडक्ट कसे आहेत कसे आहेत शेतकऱ्यांनी वापरले पाहिजेत का नाही वापरले पाहिजेत, घेण्यासाठी स्वस्त आहेत का महाग आहेत, हे आपण तुमच्या तुमचा अनुभव शेतकऱ्यांना सांगा आपल्या चॅनलवरती.
अहो प्रत्येक शेतकऱ्याने हेच वापरलं पाहिजे. रामा ॲग्रोचं सगळं शेतकरी सगळे ह्याकडे त्याकडे ह्यांनी ही हेच वापरलं गेलं पाहिजे शेतीला.
बोला
तर शेतकरी मित्रांनो, हा आपला शंभर दिवसाचा प्लॉट आहे आणि या प्लॉटला आपण हे इथून पुढेही आपल्या रामा ॲग्रोटेक कंपनीचे सर्व प्रॉडक्ट देऊन शेतकऱ्यांची अतिशय कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न कसे निघेल यासाठी मी प्रतिनिधी या नात्याने यांना वेळोवेळी मार्गदर्शन करणार आणि ज्यांना कोणाला औषधं असतील त्यांनी माझ्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा आणि आपण यांना पूर्ण शेड्यूल देऊन आपल्याला इथून पुढे बी या प्रॉडक्टचे सर्व तुम्हाला एपिसोड पाहण्यासाठी मिळतील.
भेटणार आहे
या प्लॉटचे आपल्याला पूर्ण हार्वेस्टिंगपर्यंत शूटिंग तुम्हाला पाहायला भे भेटेल.
त्याच्यासाठी तुम्ही आम.
त्यासाठी तुम्ही आमच्या रामा ॲग्रोटेक कंपनीच्या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रामकृष्ण हरी.